मुंबई-हैदराबाद एक्सप्रेस रेल्वे गाडीवरती अज्ञात व्यक्तीकडून केम जेऊरच्या दरम्यान भाळवणीजवळ दगडफेक करण्यात आली. यामध्ये रेल्वे गाडीच्या खिडक्यांच्या काही काचा फुटल्यानं आतील एकूण तीन प्रवासी जखमी झालेत. ही घटना शुक्रवारी सायंकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास घडली. त्यानंतर आलेल्या कर्नाटक एक्सप्रेसवरही दगडफेक करण्यात आली. त्यातही एक जण जखमी झालाय. प्रवासी विजयकुमार योगी वयवर्ष छत्तीस, वरद राहुल नाईक वयवर्ष अडोतीस व लक्ष्मी वडतील हे जखमी झालेत. या प्रवासींना कुर्डवाडी स्थानकामधील रेल्वे दवाखान्यातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी प्राथमिक उपचार केले. त्यांच्यावरती कुर्डवाडीमध्ये उपचार करून पुढे सोलापूरला रवाना करण्यात आले. या दगडफेकीच्या घटनेमुळे मात्र रेल्वेच्या प्रवाशांमध्ये एकच घबराट उडाल्याचं दिसून येते. रेल्वे गाडी ही कुर्डवाडी स्थानकावरती आल्यानंतर प्रवाशांनी याबाबत रेल्वे लोहमार्ग पोलिसांकडे तोंडी तक्रार केली. याबाबत रात्री उशिरापर्यंत लोहमार्ग पोलिसांमध्ये नोंद घेण्यात आली नव्हती. कोच नंबर चोवीस एकोणसत्तर चौतीस या खिडकी नंबर एकवीस तीस वरती दगडफेक झाल्याचं सांगण्यात येते. कुर्डवाडी रेल्वे दवाखान्यातील वैद्यकीय अधिकारी आकाश फडके व ब्रदर शरद कांबळे यांच्या पथकानं प्रवाशांवरती प्रथमोपचार केले.